विधानसभा लढवणार आहेत का तुम्ही?
मी इच्छुक आहे विधानसभेसाठी. मी इच्छुक आहे विधानसभेसाठी. मी इच्छुक आहे विधानसभेसाठी.
काय म्हणता?
हो, मागच्या 5 वर्षातच मी इच्छुक होतो, माझी तयारी होती. ऐन वेळेस राणादादा पक्षात आले आणि पक्ष नेतृत्वानं सांगितलं की यांना संधी द्या, एक वेळेस तुम्ही थांबा, पुढच्या वेळेस तुम्ही लढा. म्हणून मी त्यांना संधी दिली, त्यांचं काम केलं. आपण यावेळेस मी निश्चितपणाने निवडणूक लढवणार आहे.
मग आता ठरलंय काय?
यावेळेस मी निश्चितपणाने निवडणूक लढवणार आहे. हो,
पक्षाचं काय बोलणं झालं काय पक्षासोबत?
पक्षाशी बोललोय, नेत्याशी बोललोय.
मग तुमची जिद्द आहे, लढवणारच तुम्ही?
हो, मी लढवणारच निवडणूक.
बरं, नमस्कार. TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय, उद्योजकाच्या मुलाखती दाखवतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या मुलाखती दाखवतो. आता सध्या लोकसभेची निवडणूक पार पडली. आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कसं वारं फिरलं हे मी तुम्हाला वेगवेगळ्या गावात जाऊन मुलाखती दाखवल्या, ग्राउंडचे रिपोर्ट दाखवले. आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे आणि त्या अनुषंगानं बरेच काही इच्छुक उमेदवार जे आहेत ते गावभेटी घेतात आणि वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन लोकांच्या मुलाखती घेतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात. विधानसभेचं वारं नेमकं कसं फिरलंय आता आणि काय सध्या काय चर्चा आहे? आता परवा एक बातमी आली होती पेपरला, त्या बातमीमध्ये सुरुवातीला व्यंकटराव गुंड, व्यंकट विश्वनाथ गुंड ॲडव्होकेट वकील आहेत आणि त्यांनी उद्योगामध्ये खूप त्यांचं नाव मोठं केलं आहे. कारखाने आहेत त्यांचे, दूध डेरे आहेत, तरुणामध्ये त्यांची खूप वेगळी क्रेज आहे, समाजामध्ये, शेतकऱ्यामध्ये वेगवेगळे उद्योग त्यांनी त्यांच्या बँका आहेत, शाखा आहेत बँकेच्या खूप. आणि आता त्यांनी तुळजापूर विधानसभा मतदारसंघ अख्खा पिंजून काढलाय. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या ते गाठीभेटी घेतात, गावात जातात. आज आपल्यासोबत आहेत ते, त्यांचं पेपरला नाव आलं होतं आणि तुळजापूर विधानसभेसाठी ते इच्छुक आहेत. त्याच अनुषंगानं मी आज त्यांची तुम्हाला मुलाखत दाखवणार आहे. मात्र तत्पूर्वी सांगतो, आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 50 लाख व्ह्युअर्स आहेत, 2.5 कोटी व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे. मुलाखत कोणतीही असो किंवा बातमी छोटी असो किंवा मोठी असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला विषय वेगवेगळे तुम्हाला बघायला मिळतील. आज मी तुम्हाला ॲडव्होकेट व्यंकट गुंड आहेत, आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार,
सुरुवातीला तुमचा परिचय सांगा.
मी ॲडव्होकेट व्यंकट विश्वनाथराव गुंड, पाडोळीचा राहणार आहे.
अच्छा,
आणि
मला सांगा, आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे, तुमचे काही खूप फोटो व्हायरल होतात, बातम्या पण व्हायरल होतात, वेगवेगळ्या गावात जाऊन तुम्ही लोकांच्या गाठीभेटी घेताय.
होय,
मला सुरुवातीला सांगा, तुम्ही वकील होतात ना, सुरुवात वकिलीपासून सुरुवात केली तुम्ही, ही कशी सुरुवात केली?
हो,
मग वकिली व्यवसाय का सोडला तुम्ही?
नाही, मी वकिली व्यवसाय सोडला नाही,
अच्छा,
पण मला लहानपणापासूनच एक उद्योगात एक क्रेज होती. उद्योगामुळं अनेकांना रोजगार उपलब्ध होतो.
अच्छा.
मी ज्या भागात माझा जन्म झाला आहे, ज्या गावामध्ये झाला आहे, माझं गाव पाडोळी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव.
तुमचं गाव कोणतं आहे? बर. बर.
की हा आपला जिल्हा एक आपल्या जिल्ह्याची ओळख म्हणजे एक दुष्काळग्रस्त जिल्हा म्हणून आपल्या जिल्ह्याची ओळख आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आपल्या जिल्ह्यातले हजारो कुटुंब पुणे, कोल्हापूर, यवत, भिवंडी, मुंबईला पोट भरण्यासाठी लोक इथून निघून गेलेले आहेत.
बर.
आणि वर्षाला 2-3 वर्षाला एखादा वर्ष दुष्काळ पडतोय, त्यामुळं हजारो कुटुंब इथून निघून जातात आणि कायमची विस्थापित होतात.
बर.
त्यामुळं मला अगदी मी कॉलेजला असल्यापासून, शाळेत असल्यापासून मला असं निश्चित मनात एक माझ्या ही होती, इच्छा होती माझी की माझ्या घरच्यांनी मला, माझ्या कुटुंब माझं तसं शेतकरी, माझे सगळे आई वडील दोघंही शेतात काम करणारे, माझे भाऊ शेतात काम करणारे, म्हणजे अगदी नुसते नावाचे शेतकरी नाही तर शेतात प्रत्यक्षात राब राब राबणारे या कुटुंबात माझा जन्म झाला.
हम्म. बर. बर. हम्म. अच्छा.
त्यामुळं सामान्य माणसासाठी, काबाडकष्ट करणाऱ्या शेतकऱ्यासाठी, शेतमजुरासाठी, गोरगरिबासाठी, माझ्या भागासाठी मला काही करता येईल का हे माझ्या मनात नेहमी मला सतवत होतं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मी पुण्याला LLB झालो, मला घरच्यांनी मला पुण्याला LLBला ठेवलं. घरची परिस्थिती साधारण असताना सुद्धा मला पुण्याला माझ्या भावाने वगैरे,
आता तुम्हाला त्यावेळेस पुण्याला शिक्षण घ्यायचं म्हटलं तर खूप अवघड असेल ना कधी?
म्हणजे मला त्यावेळेस अवघड होतं, माझी तशी परिस्थिती नव्हती. पण माझ्या मोठे भाऊ सुधाकरराव गुंड गुरुजी की त्यांनी मला मी शिकला पाहिजे, मोठा झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे अशी त्यांची खूप इच्छा होती. आणि मला त्यावेळेस मला वाटतं धाराशिवलाही लॉ कॉलेज झालं होतं, नवीन होतं, पण मला तू पुण्याला LLB कर अशी त्यांची खूप इच्छा होती, म्हणून मला पुण्याला पाठवलं.
हम्म. अच्छा.
आणि मी पुण्याला LLB होऊन मी धाराशिवला त्यावेळेस वकिली व्यवसाय करण्यासाठी मी इथं आलो.
अच्छा, तुम्ही इथं ज्यावेळेस वकिली करायला सुरुवात केली, कोणते प्रकरण ज्यावेळेस पहिल्या सुरुवात तुम्ही हाताळले असे ते?
मी त्यावेळेस पूर्वी इन्कम टॅक्स वगैरे हे प्रकरणं बघत होतो.
अच्छा.
त्यानंतर मी हळूहळू लँड ॲक्विजिशन म्हणजे भूसंपादनाच्या प्रकरणात मी जास्त
अच्छा, किती लोकांना तुम्ही आतापर्यंत जवळपास शेतकरी जोडले गेले तुमच्यासोबत आतापर्यंत?
माझ्यासोबत तसं माझ्याकडं 4-5 हजार प्रकरणं माझ्याकडं होती.
अरे बापरे.
त्यापैकी मी 2-3 हजार प्रकरणात मी लोकांना पैसे उपलब्ध करून दिले, चांगला मावेजा मिळवून दिला.
हम्म. मग ती वकिली तर चालत होती ना चांगली?
माझी वकिली निश्चितपणाने अजूनही माझी वकिली अतिशय चांगली आहे.
बर, मग तुम्ही इकडे कसं काय वळला? मग तुम्ही सुरुवात का वकील व्यवसायाकडून इकडे वळण्याचं नेमकं काय कारण आहे?
माझी शाळेत असताना, कॉलेजमध्ये असतानाच माझी इच्छा होती की उद्योगात काहीतरी केलं पाहिजे, उद्योगात काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय या भागाचा विकास होणार नाही, या भागातल्या लोकांना रोजगार मिळणार नाही आणि या भागातल्या लोकांचं, सामान्य माणसाचं जीवनमान बदलणार नाही.
तुम्ही सुरुवातीपासून उद्योगच म्हणताय. हा. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून मला उद्योगात जायचं होतं.
हम्म.
मी आजही वकिली व्यवसाय सोडलेला नाही.
बर.
मी जरी उद्योग करत असलो, माझे 2-3 कारखाने असले तरी मी वकिली व्यवसाय सोडलेला नाही. मी उद्योग करत करत माझी वकिली व्यवसायही करतो मी.
अच्छा.
होय.
कसं सुरुवात कशी केली? वकील सोडून दुसरा व्यवसाय कसा, सुरुवातीला कोणता व्यवसाय सुरू केला तुम्ही?
मी 2004ला माझ्या आई, 2003ला माझ्या आईचं निधन झालं आणि माझ्या आईच्या नावानं मी एक रूपामाता जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था नोंदणी केली, पतसंस्थेतून केली आहे.
बर. म्हणजे सुरुवात तुम्ही त्या पतसंस्थेपासून चालू केली. पण आईचंच का बरं नाव दिलं मग तुम्ही, वडिलाचं देऊ शकत होता?
आईचं माझ्या अगोदर आई हे झाल्या, आईचं निधन अगोदर झालं, त्यानंतर 2 वर्षांनी वडिलाचं निधन झालं, त्यामुळे मी आईचं नाव दिलं.
अच्छा. अच्छा. सुरुवात त्या पतसंस्थेपासून सुरुवात केली. किती शाखा येतात आपल्या?
हां, मग त्या आता जवळपास 25 शाखा आहेत.
बरं, एकूण बँकेच्या?
हो, आणि 25 शाखामध्ये साधारण आता 425 कोटी रुपये ठेवी आहेत माझ्याकडे.
बरं. ठेव किती आहे? बापरे.
हां, जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी पतसंस्था आहे माझी.
अच्छा. मग आणखी तुम्ही आता सुरुवात तुम्ही पतसंस्थेपासून केली, त्याच्यानंतर?
हो. त्यानंतर मी 2016ला इथं कलेक्टर जिल्हाधिकारी नारनवरे म्हणून होते. फार मोठा दुष्काळ पडलेला होता.
हम्म.
14-15ला अगदी जिल्ह्यामध्ये कितीतरी 100पेक्षा अधिक छावण्या होत्या आणि मी सुद्धा <clears throat> तुमच्या परिसरातील पंचक्रोशीमधील पशुधन वाचलं पाहिजे त्याच्यासाठी मी छावणी टाकली आणि तिथं त्या छावणीत जनावरं तर सांभाळी सांभाळी, पण जी शेतकरी दुपारचा एक टायमाचा डबा तिथं त्या शेतकऱ्याने यायचा, संध्याकाळचं जेवण येत नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
संध्याकाळी मी त्या लोकांना जेवणसुद्धा मी उपलब्ध करून दिलं होतं त्या छावणीवर जे राहणारे शेतकरी आहेत त्यांना.
हम्म. अच्छा.
आणि त्या छावणीच्या जागी मी पुन्हा दूध संघ चालू केला की जेणेकरून
म्हणजे तुम्ही दुष्काळ पडला, दुष्काळामध्ये जनावरं जगावे म्हणून तुम्ही चारा छावणी सुरू केली.
हो हो हो
मग आता हे तिथलं निघालेलं दूध कुठं देण्याचं आहे, म्हणजे दुसऱ्याला देण्यापेक्षा तुम्ही तर
हां, म्हणून मी दूध संघ चालू केला. रूपामाता मिल्क अँड मिल्क म्हणून 2015ला मी रजिस्ट्रेशन केलं आणि 2016ला 15
किती दूध सुरुवातीला आलं बरं? दूध किती जमा होत होतं सुरुवातीला?
आमच्याकडे साधारण एक 10-15 हजार लिटरपासून सुरुवात होऊन 50,000 लिटरपर्यंत दूध.
आता किती?
आता साधारण 30 ते 35 हजार लिटर दररोज दूध येतं माझ्याकडे.
मग ह्याचं सगळं सिस्टम हे ते कुठं म्हणजे
माझ्याकडे पाडोळीला म्हणजे दूध कलेक्शन जवळपास 250 ते 300 गावातून, म्हणजे औसा तालुका, लोहारा तालुका, उमरगा, धाराशिव तालुका, कळंब तालुक्यातून आणि भूममधून माझ्याकडे दूध कलेक्शन होतं.
काय काय बनतं त्या दुधापासून तिथं सगळं?
त्या दुधापासून दूध आहे, दही आहे, पनीर आहे, लस्सी आहे, तूप आहे, श्रीखंड आहे, हे सगळे मी उपपदार्थ बनवतो. आणि जिल्ह्यातच नाही तर
महाराष्ट्रभरात आपलं, परवा पुण्यात पण गेलो होतो मी, तर तिथं पण आपलं होतं ते.
महाराष्ट्रभरात हो, कर्नाटकामध्ये सुद्धा अगदी गुलबर्ग्यापर्यंत, गुलबर्गा, रायचूर, भालकी या भागात सुद्धा कर्नाटकातल्या अलीकडल्या 3-4 जिल्ह्यामध्ये रूपामाताचं सगळे उपपदार्थ मिळतात.
अच्छा, हे दूध डेअरीचं ठीक आहे, इथपर्यंत तुम्ही गावात सुरू केलं, तर कारखाना पण चालू केला तिथं.
हो, मी ते या दूध डेअरीचं करण्यामागचा मी उद्देश अगोदर आपल्याला थोडंसं सविस्तर सांगतो की अतिशय गरीब सुद्धा शेतकरी की ज्याच्याकडे जमीन नाही किंवा दोन अतिअल्प भूधारक शेतकरी आहे, ज्याच्याकडे 2 एकर शेती आहे, 3 एकर शेती आहे, असे शेतकरी सुद्धा 2 गाईच्या 2-4 गाई सांभाळू शकतात. किंवा जे मजुरी करणारे आहेत, दुसऱ्याच्या शेतात कुठं तर मजुरीने जातात, ते सुद्धा येताना गवताचा भारा घेऊन येतात आणि आपली गाय सांभाळू शकतात किंवा आपली गाय सोबत घेऊन जाऊ शकतात. तर ते सुद्धा एक गाय 2 गायी सांभाळू शकतात आणि अतिशय किमान त्याच्या कुटुंबात किमान एक गाय 10,000 रुपये महिन्याला उत्पन्न मिळवून का अशी गाय घेण्यासाठी सुद्धा आम्ही कर्ज उपलब्ध करून दिलं आणि त्या कर्जाची परतफेड त्याच्या दुधातून करून घेतली.
उत्पन्न देऊ शकतो,
अशा अनेक कुटुंबाला आम्ही असं उभा केलं, आधार दिलेला आहे.
आधार दिलेला आहे. साखर कारखाना हे.
आणि याच्यामुळं जो यवतला जे विस्थापित होणारे कुटुंब आहेत ते निश्चितपणे काही ना काही अंशी थांबण्याचा प्रयत्न माझ्याकडून झालेला आहे.
अच्छा, आता हे कारखाना पण सुरू केला तुम्ही,
हो, मी पुन्हा 2000 इथल्या शेतकऱ्यांची हेळसांड गूळ पावडर तयार करतो का मला साखर कारखान्याचं लायसन मिळत नव्हतं, तर माझ्या जवळपास म्हणजे 25 किलोमीटरची आट आहे महाराष्ट्रात दुसरा नवीन कारखाना काढायला, ती अडचण येत होती, म्हणून मी गूळ पावडर प्लांट मी टाकला 1000 TCDचा.
कोणता कारखाना आहे ते? पावडरचं, गुळ पावडरचं का? बरं. किती किती प्लॅन्ट आहेत, किती कारखाने आहेत गुळ पावडरचे,
आता माझ्याकडे 3 कारखाने आहेत.
कुठं कुठं उभा आहेत ते?
एक पाडोळीला उभा आहे, दुसरा तुळजापूर तालुक्यात देवशिंगेला उभा आहे आणि तिसरा रोशनपुरी म्हणून गाव आहे माजलगाव तालुक्यात.
अच्छा, हे तुळजापूर तालुक्यातच का बरं टाकले तुम्ही कारखाना?
म्हणजे तुळजापूर ही दुष्काळी भाग आहे, धाराशिव दुष्काळी भाग आहे आणि त्या तालुक्यात असा काही कुठला कारखानाही चांगला नव्हता, म्हणून मी तुळजापूर.
अच्छा, आता तुम्ही गावात पण चालू केला पाडोळीमध्ये, सुरुवात पाडोळीपासून केली.
हो, होय होय.
तुम्ही कुठं तर बाहेरच करू शकत होता ना, मुंबई, पुणे अशा वेगळ्या ठिकाणी, पण नेमकं उद्दिष्ट काय होतं तुमचं तिथंच कारखाना सुरू करण्याचं?
नाही नाही, मला एकतर माझ्या भागात माझ्या परिसराचा विकास करायचा होता. माझ्या लोकांना, माझ्या परिसरातल्या लोकांना, माझ्या जे बेकार तरुण आहेत त्यांच्या हाताला काम द्यायचं होतं. शेतकऱ्यांना योग्य माफक मोबदला ऊसाचा मिळाला पाहिजे, हाही माझा उद्देश होता. म्हणून मी माझ्या भागातच उद्योग उभा केलेला आहे.
अच्छा, आता तुम्ही हे सर्व करताय, मग बँकेच्या शाखा पण वाढवल्या तुम्ही समजा, बरोबर आहे?
होय होय.
हे सर्व करताय तुम्ही तुमच्या भागातला विकास करण्यासाठी करताय, तुळजापूर विधानसभा मतदारसंघात येत आहे तुमचं गाव त्या संघामध्ये, एकंदरीत आता सर्व आता लोकसभेची निवडणूक पार पडली, आता विधानसभेची निवडणूक येणार आहे आणि तुमच्या नावाची बातमी पण आलेली आहे, तर तुम्ही त्या अनुषंगाने गावभेटी पण घेतात, सामाजिक उपक्रम राबवले, तुम्ही उपक्रम कोणते कोणते राबवलेत की नेमकं असं वेगवेगळ्या ह्याच्यात?
होय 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 होय. मी तसं कोरोना काळात खूप मी काम केलं. जे गरीब कुटुंब आहेत, जे झोपडपट्टीत राहतात, दलित वस्तीत राहतात, अगदी मदरशामध्ये सुद्धा मी जाऊन जेवण दिलं.
अच्छा.
मी तर खाजानगरमध्ये जो मदरसा आहे याचा आपल्या हा, तर तिथं मला एकदा मागं तहसीलदारचा फोन आला की तिथं कुणी जेवण देत नाही, तुम्ही देऊ शकता.
दारुल उलूमचा.
मी देतो, ती सुद्धा माणसं आहेत म्हणलं, मी तिथं जेवण देतो. एक महिनाभर तिथं मी जेवण उपलब्ध करून दिलं. म्हणजे कोरोना काळात मी स्वस्त कधीच बसलो नाही. मी दररोज इथं 200, 250, 300 लोकांचा स्वयंपाक बनवायचा मी माझ्या पैशातून. आणि <clears throat> मी अगदी स्वतः जाऊन अनेक मोहल्ल्यामध्ये, गल्लीमध्ये, झोपडपट्टीमध्ये मी जेवण वाटप केलेलं आहे. मी ते परप्रांतीय मुलं सुद्धा आपल्या गड ह्याला जहागीरदारवाडीच्या एका आश्रमशाळेवर ठेवलेली होती परप्रांतीय, तिथं सुद्धा मी एक महिनाभर जेवण देत होतो. तिथं दररोज गाडी पाठवून द्या.
तुमचे काय दुसरे पण फोटो काहीतरी व्हायरल झाले होते की तुम्ही त्या ढोकीमध्ये दारू विकणारे लोक होते, त्यांना तुम्ही दुधाचे कॅन दिले, त्याचं खूप चर्चा झाली होती, काय विषय होता ते?
हो हो, ते जे हो पारधी समाज आहे जे ढोकीला, पारधी पिढी, की ती मंडळी आता दारूच विकत होते. त्या मग त्यांना आम्ही थोडं प्रवृत्त केलं की तिथं माझी बँकेची शाखा आहे आणि तिथं दूध कलेक्शन सेंटरही चालू केलं. आणि त्यांना म्हणलं हे तुम्ही असं जो दारू विकायचा जो धंदा आहे तो बंद करा आणि तुम्ही दूध विका, तुम्ही व्यवसाय करा, तुम्ही म्हणजे या दुधातून पैसे कमवा. जे दारू विकून पैसे कमवताय ती दारू न विकता दूध विकून पैसे कमवा. म्हणून त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी मी प्रत्येकांना एक 50 कुटुंबांना दुधाचे कॅन्ड मोफत वाटप केले होते.
त्याचा प्रतिसाद कसा मिळाला लोकांना?
चांगला मिळाला, बऱ्याचशा कुटुंबात त्याचा एक चांगला संदेश गेला.
आज ते जे कुटुंब आहे ते दारूच्या कॅनमध्ये, ज्या कॅनमध्ये दारू पडत होते
ज्या कॅन्डमध्ये दारू विकत होते त्या कॅन्डमध्ये ते दूध विकतायत आता.
दूध पडतंय, म्हणजे किती असं फायदा झाला त्याचा.
हा हो ना, म्हणजे ते
त्याच्यानंतर दुसरा एक विषय होता आपला की ज्या आपल्या शहरामध्ये, उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये ज्या महिला पहाटेच्या सुमारामध्ये जे कचरा गोळा करतात, साफसफाई काम करतात, अशा महिला सुद्धा भावूक झाल्या होत्या, त्याचा पण एक फोटो होता, काय होता विषय?
कचरा गोळा करतात. होय होय हो हो. तर तो ज्या महिला पर्यावरण दिन होता आपला 5 जून पर्यावरण दिन आहे, त्या दिवशी की जे पहाटे उठून ज्या महिला कचरा गोळा करतात, प्लास्टिक गोळा करतात आणि त्या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं की हे पर्यावरणाचा बॅलन्स ठेवतात, की पर्यावरणाचं समतोल राखणाऱ्या ह्या महिला आहेत. त्यांना माहीत नाही की आमच्यामुळं पर्यावरणाचा समतोल राहतो ते त्यांच्या पोटासाठी काम करतात. पण त्यांना एकत्र करून त्यांना काय आवश्यक आहे म्हणून विचारलं, तुमच्या काय गरजा आहेत, ते म्हणले आम्हाला दुपारी जेवणाचा डबा पाहिजे. तर त्यांना त्यांच्या भागात जाऊन एकत्र सगळ्या महिलांना समजून सांगितले की तुम्ही नुसतं तुमचं पोट भागवताय असं नाही, तर तुम्ही या पर्यावरणाचा समतोल राखताय, की तुम्ही सगळं प्लॅस्टिक गोळा करताय शहरातलं, जी नगरपालिका करू शकत नाही ती प्लॅस्टिक तुम्ही गोळा करताय. जे प्लॅस्टिक शेकडो वर्षे ते कुजत नाही, त्यामुळे तिथं गवत उगवत नाही, पीक कुठलं धान्य उगवत नाही, आणि ते प्लॅस्टिक तुम्ही गोळा करून पर्यावरण समतोल ठेवताय, ते त्यांनाही माहीत नव्हतं.
ते भावनिक झाल्या होत्या महिला.
आणि त्यांना एकत्र करून त्यांचा सन्मान सत्कार केला आणि त्यांना एक जेवणाचे डबे मी भेट म्हणून दिले.
अच्छा, त्यावेळेस ते भावनिक झाल्या होत्या महिला.
हां, ते भावनिक होऊन रडल्या. ती म्हणले आमचा कुणीच दखल घेतली नाही कधीच आतापर्यंत, कुणी शासनानं घेतली नाही, प्रशासनानं घेतली नाही, तुम्ही कसं काय घेतली म्हणजे.
हम्म. हम्म.
आणि म्हणलं तुम्ही खूप मोठं काम करता ह्या पर्यावरणाचं, आणि कुणी तर तुमची दखल घेतली पाहिजे म्हणून आम्ही घ्यायला आलो म्हणजे.
हम्म. हम्म.
त्यांच्या भागामध्ये जाऊन तिथं त्यांना एक मंडप मारून त्यांचा फार तुरे देऊन सत्कार करून त्यांना भेट दिली.
हम्म. हे ऊसाचाच कारखाना का निवडला? दुसरे कारखाने चालू करू शकत होता तुम्ही?
का
काय कारण आहे बरं नेमकं? काय एखादा अनुभव प्रसंग वगैरे काय आला होता का आपल्यावर?
ग्रामीण भागात
काय नाही, तुमच्यावर वैयक्तिक काय असं काय झालं होतं?
माझाही आला होता की मी कॉलेजला 90ला पुण्याला लॉ कॉलेजला होतो.
हम्म.
माझं इथं त्यावेळेस तेरणा कारखान्याची निवडणूक झालेली होती नुकतीच.
हम्म.
निलंगेकर साहेबांनी पॅनल उभा केला होता पद्मसिंह पाटील साहेबांच्या विरोधात, आणि त्यात आमचं घर विरोधातल्या पॅनलमध्ये सक्रिय होतं.
हम्म.
आणि ह्या सक्रिय असल्यामुळे माझा 8 एकर ऊस तो उभा तसाच ठेवला.
हम्म.
माझा ऊस म्हणजे अगदी कारखान्याला जात नव्हता, हेतुपुरस्सररित्या जात नव्हता. हे विरोधक आहेत म्हणून यांचा ऊस, हे खरं कारण आहे माझं.
हे खरं कारण आहे तुमचं, ते कारखाने उभा करण्याच्या मागचं.
हा हा.
बघा कसं आहे, मी थेट
आणि मी हे ऊस घालवण्यासाठी तुळजाभवानीच्या कारखान्यावर दररोज जायचो. मुक्काम पडला तर त्या रेस्ट हाऊसच्या समोर वाळूवर झोपायचो मी. महिनाभर माझा मुक्काम त्या वाळूवर होता.
मग ऊस गेला का नाही मग?
ऊस अखेर 4 एकर गेला. 4 एकर मला पुन्हा कुठल्या तर पंढरपूरच्या कारखान्याला घालावा लागला. म्हणजे हे सगळे हाल, म्हणजे मला माझे एवढे हाल झाले तर सामान्य शेतकऱ्याचे काय हाल होत असतील, गोरगरीब अडाणी शेतकऱ्याचे काय हाल होत असतील.
म्हणजे आलेला अनुभव.
मी ते गुराळ टाकायसाठी मी इथं एक AR कडे गेलो की मला गुराळ चालू करायचा आहे. काय गुराळ चालू करायचं तर AR न सांगितलं की गोरे साहेबाचं पत्र आणा.
हम्म.
काय जीवनराव गोरे साहेबांचं पत्र आणा म्हणजे गुराळ चालू करायला.
गुराळ चालू करायला कुठं चालू करायचं होतं?
हा हा, माझ्या शेतामध्ये ऊस घालवण्यासाठी, कारखाना ऊस नेत नव्हता, हा माझंच गुराळ चालू करायला जीवनराव गोरे साहेबांचं पत्र आणा म्हणून सांगितलं.
पाडलोय आपल्या, मग तुमचं चालू करायचं मग दिलं का नाही मग पत्र?
मग गोरे साहेब पत्र देणार नव्हते, आम्ही विरोधात काम करत होतो, भाजपचं काम करत होतो त्यावेळी.
हम्म.
त्यामुळे गोरे साहेबांनी काही पत्र द्यायचा विषय नव्हता.
हम्म.
गुराळ आम्ही अखेर आम्ही त्या ARला सांगितलं, तो आमच्यावर गुन्हे दाखल कर, आम्ही गुऱ्हाळ चालू करतो म्हणून गुऱ्हाळ चालू केलं आणि तो राहिलेला 4 एकर ऊस घालवला.
गाळला गुळ चालू, गुळाची ढेप चालू.
म्हणजे गाळला. हो हो, गुळ काढून त्याचं ती विल्हेवाट लावली. मग हा सगळा शेतकऱ्यांना होणारा त्रास बघून मी शेवटी <clears throat> माझ्या पाडोळीला 2018ला
त्यावेळेस मित्र भेटतात का आता?
<laughs> भेटतात की
कधी काय चर्चा होती का नाही पहिली? काय
होती ना चर्चा,
काय वाटतं बरं त्यावेळेसचे तुम्ही आणि आज?
बोलतात तू खूप प्रगती केलायस, काय काय म्हणजे शेतकऱ्यासाठी करतो.
आज पण त्रास देत असतील की मित्र तुम्हाला, का नाही देत? <laughs> होते ना असं काय?
<laughs> नाही.
बरं मला सांगा, आता हे सर्व करत असताना महत्वाची भूमिका असते, कुटुंबातून साथ मिळणं गरजेचं असतं.
हो,
कुटुंबाबद्दल काय सांगाल तुम्ही तुमच्या?
कुटुंब मला सगळे भाऊ बहीण, माझं सगळं कुटुंब माझ्यासोबत आहे अगदी पूर्णपणाने. होय
आता एवढं सगळा कारभार बघायचं म्हटल्यानंतर
आहे, माझा मुलगा बघतो, माझ्या कुटुंबात माझा अजित व्यंकट.
काय नाव आहे मुलाचं? बरं, स्वतः बघतात ते?
हां हो, बघतात.
स्वतः बघतात ते. बरं, आता महत्त्वाच्या विषयाकडे येऊया आपण. हे सगळं तुमचं पार्श्वभूमी ऐकली आपण सर्व काही. बघा, मी तुम्हाला आता मूळ विषयाकडे घेऊन जातो यांना. आता विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि तुम्ही सर्व गावात पिछाडलेत, सगळं पार पिंजून काढला अख्खा मतदारसंघ.
होय
तुम्ही भाजपचे आहात, विद्यमान आमदार सुद्धा भाजपचे आहेत राणादादा.
होय, बरोबर बरोबर.
तिकडे रोहन देशमुख पण त्यांनी पण चालू केलंय, पोरांच्या किंवा मित्र कंपनी त्यांच्या असतील त्यांच्या पण भेटी गाठी घेतात आणि तुम्ही पण घेताय.
होय,
का बरं तुम्ही आता इकडं तुम्ही आता एवढ्या गाठी भेटी का घेताय? विधानसभा लढवणार आहेत का तुम्ही?
मी इच्छुक आहे विधानसभेसाठी.
काय म्हणता?
हो, मागच्या 5 वर्षातच मी इच्छुक होतो, माझी तयारी होती. ऐन वेळेस राणादादा पक्षात आले आणि पक्ष नेतृत्वानं सांगितलं की यांना संधी द्या, एक वेळेस तुम्ही थांबा, पुढच्या वेळेस तुम्ही लढा. म्हणून मी त्यांना संधी दिली, त्यांचं काम केलं. पण
मग आता ठरलंय काय?
यावेळेस मी निश्चितपणाने निवडणूक लढवणार आहे. हो,
पक्षाचं काय बोलणं झालं काय पक्षासोबत काय?
पक्षाशी बोललोय, नेत्याशी बोललोय.
मग तुमची जिद्द आहे, लढवणारच तुम्ही.
हो, मी लढवणारच निवडणूक.
बरं मला सांगा, राजकारणाशी संबंध कसा आला तुमचा? तुम्ही आता
मी माझ्या घरात माझे थोरले भाऊ 4 टर्म जिल्हा परिषद सदस्य होते, 1 टर्म जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते. मी माझ्या गावचा 2007 ते 12 सरपंच होतो. माझे मिसेस 12 ते 5 वर्ष उपसरपंच होत्या. मी आंबेडकर कारखान्याचा संचालक होतो. तेव्हा माझ्या घरात राजकीय पार्श्वभूमी सतत आहे.
म्हणजे हे सगळं अच्छा अच्छा, तुम्ही गावभेटी घेताय, सगळं करताय, लोकांचा प्रतिसाद कसा वाटतो तुम्हाला?
होय, एकदम चांगला आहे प्रतिसाद.
काय म्हणतात लोक?
का तर मला माझ्याकडे पाहण्याची दृष्टी, मी एक उद्योग उभा करणारा व्यक्ती आहे, लोकांना रोजगार देणारा माणूस आहे, मी लोकांना तरुणांना काम देणारा आहे. त्या उलट जे लोक प्रतिनिधित्व करतात त्यांनी कुठलाच रोजगार उपलब्ध कोणाला करून दिलेला नाही, कुठला उद्योग उभा केलेला नाही.
त्या मानानं मी सगळे उद्योग उभा केलेले आहेत. उद्योग नुसते उभाच केले नाहीत तर उद्योग ते यशस्वीपणे चालवले. मी बँकिंगमध्ये माझा चांगलं नाव आहे, बँकिंग चांगलं चालवतो. उद्योगात माझं नाव आहे, दूध संघ मी चांगला चालवतो.
अच्छा.
आपल्या जिल्ह्यातले सहकारातले दूध संघ सगळे बंद पडले, ते कुणी बंद पाडले याच्यात मी खोलात ते आज जाणार नाही. पण हे त्या उलट ज्यांनी इथं कारखाने बंद पाडले, जिल्हा मध्यवर्ती बँका बंद पडल्या, हे सगळे बंद पाडणारे पैकी मी नाही. मी त्या उलट बँका यशस्वीपणे चालवणार आहे, दूध संघ यशस्वीपणे चालवणार आहे, कारखाने यशस्वीपणे चालवणार आहे.
तुम्ही
त्यामुळं मी खऱ्या अर्थानं मला राजकीय प्रतिनिधित्व करायची संधी मला माझे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे.
आता भाजपचं कोणतं पद आहे तुमच्याकडे? तुम्ही भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहात आणि तुम्हाला गेल्या वेळेस संधी मिळणार होती, आता यावेळेस तुम्हाला म्हणजे तुम्ही निश्चितच निवडणूक लढवणार विधानसभा.
हो, लढवणार आहे. हो, तुळजापूर विधानसभा लढवणार.
विद्यमान आमदाराशी काय बोलणं वगैरे काय झालं कधी काय?
नाही, विद्यमान आमदाराशी माझं बोलणंही झालं.
हम्म.
विद्यमान आमदारांना मी सांगितलं की तुम्ही यावेळेस या मतदारसंघात तुम्ही तुमचा हक्क सांगू नका, तुम्ही तुमचा मतदारसंघ बदलून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
या मतदारसंघात मी निश्चितपणाने निवडणूक लढवणार आहे.
काय म्हटले होते, काय बोलणं झालं मग?
ठीक आहे, मी विचार करेन असं म्हणले, चर्चा करू आपण असं म्हणले.
बरं बरं, आता हे तुम्ही तर विधानसभा लढवण्याचा निश्चय घेतला, सर्व मतदारसंघ सुद्धा पिंजून काढलाय, तर लोकांसाठी आणखीन तुम्ही काय करणार आहे?
होय, मी आपल्या भाग ही दुष्काळी भाग आहे,
हम्म.
तिथं कायमस्वरूपी पाणी आणण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे.
हम्म.
आणि इथं तरुण जे सुशिक्षित बेकार आहेत, तरुण आहेत, अशांना रोजगार जास्तीत जास्त कसा उपलब्ध होईल याच्यासाठी मला त्या लोकांना छोटे मोठे उद्योग उभा करून कसे देता येईल, त्यांना त्यांच्या पायावर कसं उभारता येईल, हे मी ते अगदी प्राकर्षानं मी त्यांना त्यांना त्याकडे मी लक्ष देणार आहे.
हम्म. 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 अच्छा, तुम्ही आमदार झाल्यानंतर पहिलं काम काय करणार?
इथं जिल्ह्यातला जो दुष्काळी भाग आहे आपला, तिथं पाण्याच्या दृष्टीनं काय कायमस्वरूपी पाणी पुरवठा करता येईल का?
हम्म. हम्म. हम्म.
आज पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत. आपल्या गाव भागामध्ये मोठ्या प्रमाणात टँकर यावर्षी लावले होते पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं, आणि शेतीला कायमस्वरूपी पाणी कसं देता येईल आणि जे पाणी उपलब्ध आहे त्या पाण्यावर अधिकची चांगली शेती कशी करता येईल, ती उद्योगाशी कशी जोडता येईल, या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे.
हम्म. महिला सक्षमीकरणाबद्दल काय वाटतं तुम्हाला? महिला
महिला सक्षमीकरणाबद्दल मी कामही करतो.
हम्म.
मी आज बँकिंगच्या व्यवसायातून जवळपास किमान 2 ते 3 हजार बचत गटांना मी कर्ज उपलब्ध करून दिले.
हम्म.
होय, आणि त्यांना छोटे मोठे उद्योग, पिठाची चक्की असेल, चटणी कांडप मशीन असेल, शेवायाची मशीन असेल, शिलाई मशीन असेल, अशा छोट्या मोठ्या ज्या जो घरी बसून सुद्धा महिला आपल्या कुटुंबाला आर्थिक
हम्म.
मदत कशी करू शकतील या दृष्टीने मी प्रयत्न केलेला आहे तसा आणि करतोय.
अच्छा, तरुणामध्ये आता तरुणाईचं बेरोजगारीचं प्रमाण जास्त आहे आपल्याकडं, त्याच्यावर काय करणार?
त्या बाबतीत आता मी माझ्याच उद्योगात 1000 तरुणांना मी आज काम दिलं आणि मला प्रतिनिधित्व करायची संधी मिळाल्यावर तर मी निश्चितपणानं हजारो तरुणांच्या हाताने मी काम देण्याचं निश्चितपणानं काम करेन.
अच्छा, आता तुम्ही तर विधानसभा लढवण्याचं पक्का आहे तुमच्या मनामध्ये, फायनल आहे.
होय होय होय, निश्चित आहे.
संदेश काय कराल तुम्ही नागरिकांना
मी माझ्या धाराशिववासियांना अशी मी नम्र विनंती करतोय किंवा तुळजापूर विधानसभेत मला एक लोकप्रतिनिधी म्हणून एक संधी मला मिळावी.
तुळजापूर विधानसभा मतदारसंघात?
निश्चितपणानं मी आजपर्यंतचे जे लोकप्रतिनिधी झाले त्याच्यापेक्षा वेगळं काय करीत, काय वेगळं निश्चित काय तर करेन आणि या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यासाठी ते त्यांच्या पायावर कसे उभा राहतील, इथले जे हजारो कुटुंब विस्थापित होतात ते कसं थांबवता येईल आणि इथल्या बेकार तरुणांच्या हाताला काम कसं देता येईल आणि आपल्या जिल्ह्याची जी मागास जिल्हा म्हणजे ओळख आहे, आस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट म्हणून ओळख आहे, ती ओळख कशी पुसता येईल या दृष्टीने मी काम करणार आहे.
जर तुम्हाला कोणाला संपर्क करायचा असेल तर तुम्ही तुमचा फोन नंबर सांगा.
माझा फोन नंबर या आहे, मराठीत सांगतो, 9422069770.
अच्छा, परत सांगा एकदा.
9422069770.
अच्छा, बघा, तर हे ॲडव्होकेट व्यंकट गुंड स्वतः वकिली करत होते. वकिली व्यवसायातून त्यांनी खूप असं काही कष्ट करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव कमवलं. बँकेमध्ये नाव, बँका त्यांच्या बँकेच्या शाखा आहेत, रूपामाता मल्टीस्टेट आहेत, ते त्यांच्या शाखा आहेत बँकेच्या. आणि त्यांनी शेतकरी कुटुंबातून इथपर्यंत कसं पोहोचले मी तुम्हाला त्यांची थेट मुलाखत दाखवलेली आहे. मुलाखतीमध्ये खूप काही वेगळे त्यांचे अनुभव सांगितले त्यांनी. 3 कारखान्याचे मालक आहेत आता आणि 26 बँकेच्या शाखा आहेत, दूध डेअरी आहे. शेतकऱ्यासाठी हजारो तरुणांना त्यांच्या या सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे कारखाने असतील किंवा बँका असतील याच्यामध्ये त्यांना काम मिळालेलं आहे. असे एक वेगळे उद्योजक, पाडोळी गाव आहे त्यांचं, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात ते गाव येते आणि त्या गावामधले रहिवासी आहेत ते शेतकरी कुटुंबातील. आणि आता ते विधानसभा लढवणार आहेत, त्यांनी निर्णय घेतलेला आहे. भाजपाचे कार्यकारिणी सदस्य आहेत, बरोबर ना?
प्रदेश कार्यक्रम.
प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहेत भाजपाचे व्यंकटराव गुंड, त्यांची मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. कसा वाटला विषय, कशी वाटली मुलाखत नक्की कळवा. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.